राज्य मंत्रिमंडळामध्ये अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण देवी अहिल्यादेवी नगर करण्यात आल्याने सांगलीत समस्त धनगर समाज ओबीसी समाज तसेच भाजपा महिला मोर्चाकडून या निर्णयाचा जल्लोषी स्वागत करण्यात आला अहमदनगर जिल्ह्याला अहिल्या अहिल्यादेवी यांचं नाव दिल्याने आनंदित झालेल्या महिलांनी सांगलीच्या अहिल्या अहिल्यादेवी होळकर चौकात साखरपेडे वाटत आनंदोत्सव साजरा केला यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व सर्वच मंत्रिमंडळाच्या महिलांनी अभिनंदन केलं यावेळी महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस आश्विनी तारळेकर मंडल अध्यक्ष रुपाली अडसुळे महिला पदाधिकारी गंगा तिडके प्रियंका बंडगर माणिषा माणे शीतल पाटील सुरेखा कोळेकर लक्ष्मी मासाळ यासह भाजपा युवा नेते अतुल माणे दीपक माणे दरिबा बंडगर श्रीकांत वाघमोळे यांच्यासह महिला उपस्थित होत्या यावेळी सर्व नागरिक महिला व्यावसायिक यांना पेढे आणि साखर वाटप करीत सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी देवी होळकर यांचं नाव अहमदनगर जिल्ह्याला देऊन अहिल्या देवींच्या कार्याचं सन्मान केल्याची प्रतिक्रिया महिला व्यक्त महिलांनी केली

नाव जे ते बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रातील तमाम जनतेची तमाम ओबीसी समाजाची आणि धनगर समाजाची मागणी होती ते अहमदनगरचे नाव बदलून त्या ठिकाणी कुणी श्लोक आयले देवी होळकर असं या नगर असे याचं नामकरण व्हावं असे बऱ्याच वर्षापासून मागणी होती त्या संदर्भात आमचे नेते मान्य गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा वेळोवेळी त्याचा मागणी व पाठपुरावा केला होता संदर्भात नुकतंच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगरचे नाव पुण्यश्लोक श्लोक आयलेदैवी होळकर नगर असं करण्याचा त्यांनी ठराव केला हा ठराव केल्याबद्दल सांगलीमधील संजयनगरमधील प्रभाग क्रमांक नऊ आणि अकरामधील भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच तमाम मंत्रिमंडळ व महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारचं आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो आणि अतिशय चांगला आणि हा निर्णय घेतला आहे त्याबद्दल तमाम भारतीय जनता पार्टी व धनगर समाज ओबीसी समाजामध्ये आनंदाची भावना आज या ठिकाणी आहे